आज आपण बोलणार आहोत की Laparoscopy म्हणजे काय आणि Laparoscopy गायनेकोलॉजिकल कंडिशन्समध्ये म्हणजे स्त्री रोगांबद्दल ते का वरदान ठरलं आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. आपण एक विचार करूया की तुम्हाला पोट उघडून जर शस्त्रक्रिया करायची झाली तर त्याला टाके जास्त लागतात, तुमचा रक्तस्राव जास्त होतो. पण तीच सर्जरी मी जर लॅप्रोस्कोपीने केली तर हे एवढंसं इन्स्ट्रुमेंट आहे, जर इन्स्ट्रुमेंटचं तुम्ही जाडी बघितली तर हे दहा मिलीमीटरपेक्षा कमी आहे. जर हे सात मिलीमीटरचं इन्स्ट्रुमेंट आतमध्ये जाऊन ती शस्त्रक्रिया मॅग्निफिकेशनच्या खाली जर होणार असेल तर तुम्हाला होणारा अपाय हा कमी होतो. तुम्हाला किती स्टिचेस पडतात तर फक्त चार स्टिचेस पडतात. तुम्हाला रिकव्हरी किती होते तर फारच जास्त लवकर होते. माझ्या या हॉस्पिटलला कित्येक वर्ष, वीस वर्ष जवळपास आम्ही करतोय. पेशंट स्वतःहून सकाळी ॲडमिट होतात आणि तुम्ही बरेचसे व्हिडिओज मला या यूट्यूबच्या माध्यमातून बघाल की पेशंटचे टेस्टिमोनियल बघाल की जे सकाळी ॲडमिट झालेत आणि संध्याकाळी स्वतः पायावरती पेशंट घरी जातो. त्याला कुठल्याही प्रकारचा आम्ही सलाईन किंवा कुठल्याही प्रकारच्या युरिनरी कॅथेटर्स हे लावल्या जात नाहीत. याच हॉस्पिटलला आम्ही रोगमधल्या कॅन्सर्स, तसेच गर्भाशयाच्या गाठी, तसेच Endometriosis, तसेच बॉवेल रिसेक्शन एवढ्या ॲडव्हान्स सर्जरीज या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. मग तुम्ही मला विचाराल की सर एवढीचं इन्स्ट्रुमेंट आतमध्ये जाऊन कसं वर्क करतं? प्रत्येक गोष्टीचं एक सिस्टीम आहे. या हे इन्स्ट्रुमेंट जेव्हा तुम्हाला मी दाखवतो त्याच्याबरोबर एक कॅमेरा असतो. तो कॅमेरा तुमच्या पोटामध्ये सोडला जातो आणि त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला मॅग्निफिकेशन दिसतं. जर तुमचा जो केस आहे तो केस अगदी पट्ट्या एवढा दिसला तर तुमच्याकडनं डॅमेज होण्याची जी शक्यता आहे ती शक्यता कमीच होईल ना. आणि सिमिलरली जेव्हा आम्ही लॅप्रोस्कोपीच्या माध्यमातून ऑपरेशन्स करतो, जेव्हा जटिल ऑपरेशन्स करतो, तीच गोष्ट आम्ही केली जाते की तुमच्या पोटामध्ये ज्या गाठी आहेत किंवा जे चिटकाचिटकी झालेले आहेत ते मॅग्निफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला लवकर कळून येतात आणि त्यामुळे ते लवकर आपल्याला माध्यमातून व्यवस्थित कट घेऊन जे अवॉइड करायचे, जे कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करायचे ते आपण करू शकतो. मग तुम्ही मला विचाराल की याचे खर्चिक असेल तर खर्चिक बिलकुल नसते. तुम्ही कधीही हॉस्पिटलला फोन करा, माझा स्टाफ तुमच्याशी कॉर्डिनेट करेल. पण लक्षात घ्या, खर्चिक वेळेपेक्षा तुम्ही सकाळी येऊन संध्याकाळी तुम्ही घरी जाता, दुसऱ्या दिवशी तुम्ही कामाला लागता, तुम्हाला कुठल्याही वेदना होत नाहीत. जर असं होत असेल तर तेवढा मोठा कट घेऊन सात दिवस ॲडमिट होऊन किंवा तीन दिवसाच्या बाटल्या सलाईनच्या घेऊन हे जगणं तुम्हाला योग्य वाटतं का? तर लॅप्रोस्कोपीच्या बद्दल जर अजून काही माहिती हवी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.